कधीही पडू दिला नाही आणि भविष्यातही पडू देणार नाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अजित दादा पवार, पवार यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी जनसंवाद यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात केली असून दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहरामध्ये जनसंवाद यात्रे निमित्ताने महिलांशी संवाद साधत विविध विषयांवर त्यांनी लक्ष वेधलं कोपरगाव शहरामध्ये त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले होते जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष पाहावयास मिळाला आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव विधानसभेसाठी कोपरगावचा विकास झपाट्याने वाढत आहे आमदार आशुतोष काळे यांचा शब्द मी कधीही पडू दिला नाही आणि भविष्यातही पडू देणार नाही असे अजितदादा पवार या प्रसंगी म्हणाले प्रत्येक समाजातील घटकांसाठी शासनाने विविध योजना आणल्या आहेत या योजनेचा जनसामान्यांना फायदा होत असून कोपरगावकारांनी देखील याचा लाभ घ्यावा यावेळी प्रास्ताविक करताना आमदार सुतोष काळे म्हणाले की लाडक्या बहिणींप्रमाणे मी देखील दादांचा लाडका मुलगा आहे मतदारसंघात झालेला विकास हा फक्त आणि फक्त अजितदादा यांनी भरघोस निधी दिल्यामुळे शक्य झाला आहे मी ज्या ज्यावेळी अजितदादांकडे मतदारसंघाच्या विकासाचे प्रश्न घेऊन गेलो व त्यांच्याकडे निधीची मागणी केली त्यावेळी एकदा हिरकाम्या हाताने परत आलो नाही त्यामुळेच कोपरगावच्या मतदारसंघाच्या विकास नदीचा आकडा तीन हजार गेला या जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल पटेल अनिल पाटील माजी आमदार अशोकराव काळे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकर प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सुरज चव्हाण जिल्हा अध्यक्ष कपिलजी पवार गौतम बँकेच्या माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे जिल्हा बँकेच्या संचालिका सौ चैतालिताई काळे आदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी जिल्हा परिषद पंचायत समिती

त्या लेखी बाणी आहेत यांच्यासाठी मुफत शिक्षण अभ्यास पद्धतीने माझी लवकर एक योजना हे अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय त्या ठिकाणी झाला त्याच्यामध्ये एकवीस ते पासष्ट या वर्षामध्ये असलेल्या पात्र लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये त्या ठिकाणी मिळतात तसेच आपल्या इतरही सर्व सट्ट्यांसाठी इतर बऱ्याच योजना त्या ठिकाणी जाहीर त्याचा उल्लेख दादा आपल्या मास्टर करणार आहे या सर्व घटकांचा अधिक त्याच्यामध्ये सांगतील आपण सर्व दादांच्या लाडकी बहिणी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात तसंच आपल्यासारखा मी मतदानाचा लाडका मुलगा म्हणून त्या ठिकाणी काम करतो आपल्या मतदारसंघामध्ये जे जे काही प्रश्न असतील ते सग प्रश्न ती फक्त आणि फक्त दादांनी त्या ठिकाणी असा निधी त्या ठिकाणी दिला हे प्रश्न सोडवण्यासाठी मदत केली तीन हजार कोटी हा फक्त आकडा आपल्या सर्वांसमोर आलेला आहे पण तीन हजार कोटी जास्त अगदी दादांनी त्यांच्या आजच्याही काळामध्ये दिला आणि आताच्याही काळामध्ये त्यांनी कधी दिलं अरे म्हणून ज्याच्या वेळेस मी अजितदाकडे कुठलाही प्रश्न घेऊन जायचो मला सांगायला आनंद वाटतो मी कधीही रिकाम्या हाताने आलेलो अरे म्हणून ज्या पद्धतीने आपले जे काही बारीक सारीक प्रश्न असतील मोठे प्रश्न असतील गेले अनेक वर्ष जे विविध खाते असतील त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली सर्व खात्यामध्ये सर्व घटकांना आणि महाराष्ट्रातल्या कानापोपऱ्यातील सर्व लोकांचे प्रश्न त्यांना त्या ठिकाणी याची जाण आहे आणि सोडवण्यासाठी काय करावं लागेल याचे सर्व सोल्युशन त्यांच्याकडे आणि म्हणून आपल्या सा? सर्वांच्या मी या ठिकाणी असं म्हणतो का आपले दादा या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री करायचे सर्वांनी काम आता चार लाख मुलांना जर्मनीला आम्ही पाठवतोय मुलं मुली ज्यांना जायचंय त्यांनी त्याच्याबद्दलच टेक्निकल ज्ञान घ्यावं त्याकरता पण बजेटमध्ये तरतूद केली कालच गव्हर्नरच्या शुभ ते तो कार्यक्रम आम्ही केलेला आहे ह्याच्यातून परदेशामध्ये गेलेल्या माझ्या मुलाला मुलीला महाराष्ट्राच्या जवळपास दोन लाख रुपये महिना मिळणार आहे तिथं खर्च जास्त आहे कदाचित एक महिना एक लाख रुपये महिन्याला त्याचा राहण्याचा जेवणाचा खावण्याचा खर्च होईल एक लाख रुपये तरी आई बापाला तो पाठवू शकेल ना महिना एक लाख रुपये कशाला म्हणताय ही योजना आपण आणलेली आहे आमच्यावर आरोप केले जातात इथले कारखाने परत राज्यात चालले कोपरगाव करानो अजिबात चाललेलं नाही उलट आम्ही बाहेरच्या कारखाने कसे आपल्याकडे येतील सज्जन जिंदरची चर्चा केली चाळीस चाळीस हजार कोटीचे दोन कारखाने का त्यांचे तो। महाराष्ट्रामध्ये आपण आणतोय टोयोटा आणि किर्लोस्कर बेंगलोरला त्यांचा कारखाना आहे पुढचा युनिट आपल्या संभाजीनगरला त्यांचं सुरू होत आहे जागा दिली करार झालेला आहे शेवटी माझ्या संभाजीनगरच्या परिसरातल्या मुलांच्या मुलींच्या हाताला काम मिळणार आहे तिथं आमच्या भंडारा गोंदियाचे प्रफुल्ल पटेल साहेब आहेत त्यांच्या पलीकड गडचिरोली आहे गडचिरोलीला आपण त्या संदर्भामध्ये लॉइडस कंपनी करोड रुपयाचा तिथं उद्योगधंदा त्यांनी सुरू केला माझ्या आदिवासी मुलं मुली तिथं काम आलायवो ट्रक चालवतात अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना पैसा मिळतो माझ्या माय थोडंसं थोडस निसर्ग देखील आनंदित झालाय तुम्हाला स्प्रिंकलर सारखा पण काय घाबरू नका थोडं कळ काढा आपल्याला त्यामध्ये समाधान मिळणार आहे मला एक सांगायचं की अशा अनेक योजना आम्ही सरकारच्या माध्यमातून या राज्याच्या भल्याच्या करता आणलेल्या आहेत आम्ही जे कारखाने अडचणीत आले साखर कारखाने त्यांना एन माध्यमातून आपण मदत करतोय बऱ्याच कारखान्यांना आम्ही मदत केलेली कारण के कारखाना टिकला का पाहिजे शेतकऱ्याच्या ऊसाला भाव मिळाला पाहिजे साखर कामगाराला दोन पैसे मिळाले पाहिजे आणि ऊस तोडी कामगाराला पण पड़ व्यवस्थितपणे मोबदला मिळाला पाहिजे ही आमच्या महायुती सरकारची भूमिका आहे आणि त्याचा आम्हाला अनुभव आहे आम्हाला देखील गेले तीस पस्तीस वर्ष या सगळ्यातनं आम्ही गेलेलो आहे त्यामुळं कुठं आम्ही ट्रायल घेत नाही त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण विचारांती अशा प्रकारच्या योजना त्या बाबतीमध्ये राबवतोय याही गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करावा मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये आमचे तरुण सहकारी आशुतोष काळांना कोपरगाव विधानसभा मतदारसंघात निवडून दिलं पण फार घासून निवडून दिलं कस्च बस्त निवडून दिलं सत आठशे मतांनीच निवडून दिलं अर्थ बाबा लय पुढचं बोलतोय लयच याचं गाव तपास याच्या मागे किती येतील त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आम्ही आशुतोषला कामाच्या माध्यमातन विकासाच्या माध्यमातन निधी दिलेला आहे आम्ही उपकार केले नाही आमचंही कोपरगावशी आगळं वेगळं आहे सांध्यापासून बांध्यापर्यंत महाराष्ट्राला सगळीकडे मदत झाली पाहिजे अठरा पगड जाती बारा मलुतेदारांना मदत झाली पाहिजे या सगळ्या योजना आढल्यात वीज माफीच्या लाडकी बहीण योजना मुलींना मदत शिक्षणाच्या करता तीन गॅस सिलेंडर या सगळ्याच्या मध्ये महाराष्ट्र आणि कोपरगावकरांनी एक लक्षात घ्या जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केला नाही अल्पसंख्याक आहे त्यालाही मदत आहे गरीब असला तर मागासवर्गीय त्यालाही मदत आहे गरीब असला तर त्याच्यामध्ये भटका असू द्या सर्वसाधारण गटातला असू द्या ओबीसी गटातला असू द्या कुणी असू द्या तो गरीब असला तर त्याला मदत केली पाहिजे कारण त्याच्याशिवाय गरीबी कमी होणार नाही ही आम्हा लोकांची भूमिका आहे त्याकरता आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद देण्याची गरज आहे तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस आशितोषला आमच्या पाठीशी उभं केलं त्याच्यामध्ये तीन हजार कोटीचा निधी आम्ही द्यायला त्याला द्यायला यशस्वी झालो परंतु संपूर्ण महाराष्ट्र जाणतो की अजित पवार सकाळी काम किती वाजता सुरू करतो मी पहाटे पाच ला उठतो आणि सहा ला काम सुरू करतो एक दिवस नाही रोज ही आपली सवय हे आमच्यावर संस्कार झालेले आहेत आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री पण सांगतात आमचं सरकार चोवीस तास काम करत लोक म्हणतात कसे म्हणले पहाटे पाच वाजतापासून अजित पवार तयार असतो कामाला ते उशिरापर्यंत तो अकरा बाराला झोपतो आणि मुख्यमंत्री पहाटे चार पर्यंत काम करतात म्हणजे चोवीस तास आमचं कामच चाललंय कधी मुख्यमंत्री तरी करतो कधी देवेंद्र तरी करतो कधी अजित तरी करतो चोवीस तास काम करणार आपलं सरकार आहे काळजी करू नका फक्त तुमचा पाठिंबा मात्र पाहिजे आज मी इतका सकाळी उठतो सहाला ला कामाला सुरुवात करतो मला आता लोकांना सवय झाली की बाबा ही सकाळी उठतो तुमचा ही आशुतोष काळे पाठ्या माझ्याकडे सकाळी पहाटे पहाटेच काम घेऊन मला उठवायला आला म्हणजे किती वाजता आला तो मी पाचला उठतो हे पाठ्या मला उठवायला आला म्हणजे चारला आला बर तो आला ते आला त्याच्यानंतर तो राष्ट्रवादीचा आमदार देवगिरीला त्याला कोणी बोलायला तयार नाही त्याला कोण अडवणार कारण तिथं सांगितलं राष्ट्रवादीचा सा कार्यकर्ता आला तर त्याला अडवायचं नाही महाराष्ट्रातल्या कुणालाच अडवायचं नाही पण त्यातल्या त्या वाढप्या ओळखीचा असला तर राष्ट्रवादी म्हणलं तर झाला जास्त त्या पद्धतीनं तिथं तो आला आणि त्याला तिथं कुणी अडवलं नाही त्या दिवशी मला जाणवलं की कामाच्या बाबतीमध्ये आमचा आशितोष काळे पट्ट्या माझ्यासारखाच आहे त्यामुळं त्याच्या मंजूर बंदारा दुरुस्ती करता एक्केचाळीस कोटी रुपये त्या दिवशी सर्वात अगोदर मी त्याला देऊन टाकले इतर आपल्या पुढचा निघालाय आणि त्याच्यामुळे कधी कधी माझ्या प्रशासकीय मिटिंग चालू असतात आदिल बाईदास आणि माहिती आहे ते चालू असताना देखील त्याळूच दार उघडतो बघतो काय मिटिंग चाललेली आणि माझ्याकडं अचानक कोपरगाव सा एक प्रश्न आणि अडचणीचं पत्र त्या ठिकाणी माझ्या हातात देतो आता पण त्याने दिलेलं आहे आणि त्यावेळेस त्या बालहट्ट समजून मी देखील आशुतोषला नाही म्हणत नाही एक आपलाच घरातला मुलगा अशोक मुलगा म्हणजे माझा मुलगा असल्यासारखा आहे आणि त्या पद्धतीचा आपण त्या आशुतोषला मदत करत असतो आज त्याने बोलता बोलता सांगितलं की दादा मी आजपर्यंत तसं बघितलं तर अशुतोषचा कुठलाच शब्द पडू दिलेला नाही यापुढे देखील मी पडू देणार नाही तो त्याने माझ्याकडं आदिवासी समाजाचं दैवत आद्य पुरुष एकलव्य तसंच राजपूत करेकर समाजाचं दैवत वीर महाराणा प्रताप यांचं स्मारक उभारण्याच्या करता आणि जसं आमच्या सिन्नरच्या आमदारांनी आत्ताच मला त्यांचं क्रीडा संकुलाची जागा दाखवली तसंच माझ्या कोपरगावमध्ये देखील चांगले चांगले खेळाडू तयार व्हावे त्यांनी चांगली मैदाना गाजवावी त्यांनी माझ्या कोपरगावचं नाव त्यांनी माझ्या नगर जिल्ह्याचं नाव त्यांनी माझ्या महाराष्ट्राचं नाव त्यांनी माझ्या भारताचं आपल्या ना। भार नाव हे त्या ठिकाणी वाढवावं याकरता चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर मुलांना मुलींना देण्याची गरज आहे ऑलिम्पिकमध्ये दे देखील आपल्या भारतातली मुलं मुली किती कर्तबगारी दाखवतात हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाळलेलं आहे आणि त्याच्यामुळं हे जे काही तीन त्याचे प्रश्न आहेत ते, ते देखील प्रश्न देखील मागण्या वैयक्तिक त्या काही आशुतोषच्या मागण्या नाहीये सगळ्या पिढीच्या करता त्या मागण्या आणि त्याच्यामुळे सगळ्यांच्या साक्षी त्याला शब्द देतो की ह्याच्यामध्ये ज्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी ह्या अजित पवारची राहील त्याबद्दल आपण काळजी करू नका पण उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो महायुतीचा उमेदवार इथं असेल त्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचं काम मात्र तुम्हाला करावं लागेल त्यामध्ये तुम्ही म्हणाल नाव सांगा नाव सांगा नाव सांगितलं की लगेच लगे काही जण म्हणतात अरे यांनी आता वाटप सुरू केलं का नावाचं त्याच्यामुळं आम्ही एकत्र बसल्यानंतर एवढंच सांगतो तुमच्या मनात जे आहे तेच अजित पवार करेल एवढा म्हणतो मात्र काळजी करू नका तुम्ही मात्र कमी पडू नका तुझ्याकडे ऋतू ह्याचा फोन नंबर त्याला ना सोडणार नाही आता पुन्हा त्याच्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या परंतु अशा पद्धतीनं आपल्याला मित्रांनो पुढे जायचंय आणि त्याच्यातनं लोकांचं राणीमान आपल्याला बदलायचं त्याच्यातनं समस्या आपल्याला सोडवायच्या करोनाच्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर कामं करण्याचा प्रयत्न आम्ही त्या बाबतीमध्ये केलेला आहे इतर पण शेतीच्या पाण्याच्या प्रश्न किंवा भंडारदरा असेल निळवंड असेल मुळा असेल माझा गोदाकाठ असेल आम्ही गोदाकाठच्या करता देखील एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पेपर मध्ये तुम्ही वाचला असेल आमच्या विदर्भाच्या करता आम्ही त्या बाबतीमध्ये वैनगंगा पैनगंगा प्रकल्पाला मान्यता दिली पंच्याऐंशी हजार कोटीच्या प्रकल्पाला त्याच्यानंतर नार पार प्रकल्प पा, आम्ही आचारसंहितेच्या सुरू व्हायच्या त्यालाही मान्यता देतोय आम्ही पश्चिमेकडे पडणार पाणी समुद्राला वाहून जात ते पूर्वेकडे घ्यायचं सागर नाही भरला तर त्याचा फटका माझ्या नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसतो सागर पण भरला पाहिजे म्हणजे जायकवाडी येलदारी भरलं पाहिजे सिद्धेश्वर भरलं पाहिजे तिकडं माजलगाव धरलं धरण भरलं पाहिजे विष्णुपुरीचे बंधारे भरले पाहिजे नाथसागरचे सगळे बाबी पर्यंत पर्यंत बंधारे भरले पाहिजे त्याच्याकरता पलीकड पडणार पाणी आणि नारपारच पाणी माझ्या गोदावरीमध्ये आणायचंय वरची धरणं भरली जातील खालची धरणं भरली जातील आणि त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचं समाधान माझ्या कोपरगाव असेल किंवा माझ्या नगर जिल्ह्यामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी करायचंय मला तिथं दारणाव गंगापूर गिरणा चणकापूर नंदुरमेश्वर मांजरपाडा हे सगळ्या धरणामध्ये पाणी आलं पाहिजे आणि त्याच्यातनं जे। ते धरणं भरून माझ्या जायकवाडीला पाणी आलं पाहिजे जेणेकरून माझ्या भंडारदराच माझ्या मुळेच माझ्या निळवंडेच पाणी ज्यांच्या हक्काचं आहे त्यांना ते त्या ठिकाणी मिळालं पाहिजे अशा पद्धतीची आपली योजना आहे तुम्ही म्हणाल मग ही योजना करत असताना आता एवढा योजनांना दिदी तिथे दिदी तुम्ही एक बघा केंद्रामध्ये सरकार तिसऱ्यांदा आलेलं आहे मोदी साहेबांचं आता त्या विचाराचं सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे तर आपल्याला केंद्रातनं निधी आणता येईल चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी सरकारला पाठिंबा दिलाय त्याच्यामुळं आज थोडस झुक्तबाब आंध्राला आणि माझ्या बिहारला मिळाले चांगलं झालंय